नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं मनीषा's व्हॉइस या चॅनलवरती. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लाल कपड्यात किंवा काळ्या रंगाच्या कपड्यात या काही वस्तू नक्की बांधून ठेवा. जर तुमच्या घरात सतत भांडणे, किरकिर होत असतील, अगदी लहान गोष्टींचे रूपांतर मोठ्या वादविवाद होत असेल, घरात अशांती असेल, कुटुंबातील सदस्य सारखे आजारी पडत असतील, घरात पैसा येत नसेल, या सर्व गोष्टी जर एखाद्या वाईट शक्तीमुळे होत असतील तर ही एक छोटीशी वस्तू आपल्या घरात नकारात्मक शक्तींना प्रवेश करू देणार नाही. या नकारात्मक शक्ती घराच्या बाहेरच थांबतील. हा उपाय जर आपण मंगळवारी करणार असाल तर लाल कपड्याचा वापर करा आणि जर शनिवारी करणार असाल तर काळ्या रंगाच्या कपड्याचा वापर करा. कोणत्याही प्रकारचे टोणे टोटके असतील, भूतप्रेत असतील, नजरबाधा असेल, कोणत्याही प्रकारची बाधा असेल, या सर्व गोष्टी तुमच्या घरात प्रवेश करण्यापासून हे एक पोटलीचा उपाय तुमच्या घराचे वास्तूच्या कुटुंबातील व्यक्तींचे रक्षण करणार आहे. या पोटलीत कोणकोणत्या वस्तू ठेवायच्या आहेत तर यात दोन लोखंडी खिळी ठेवायच्या आहेत, तसेच छोटासा तुरटीचा तुकडा, खडे मीठ, बारीक मीठ चालणार आहे, थोडीशी पिवळी मोहरी आपण टाकायची आहे, गुगुळ आणि लोबान हे टाकायचं आहे. हे कोणत्याही पूजेच्या सामग्रीच्या दुकानात मिळेल आणि एक वेखंडाचे लाकूड जर दुकानदाराला समजत नसेल तर वच असेही सांगू शकता. या सर्व वस्तू लाल किंवा काळ्या कपड्यात एकत्र करायच्या आहेत आणि हा उपाय करताना कोणाला सांगू नका. हा उपाय शक्यतो एकांतवासात करा, म्हणजे रात्री अकरा वाजल्याच्या नंतर करू शकता. साडे अकराला हा उपाय करू शकता. हा उपाय करताना तुम्हाला घरातल्या लोकांनी शक्यतो पाहू नये, पाहिले तरी एकटक पाहायला सांगू नका. कुणी टोकणार नाही, कुणीही तुम्हाला अडवणार नाही किंवा तुम्हाला कोणी बोलायला लावणार नाही याची काळजी घ्या. तुम्ही या सर्व गोष्टी एकत्र करा आणि घराच्या मुख्य दाराला डावीकडे बांधा, उजवीकडे बांधा, मात्र चौकटीच्या बाहेरच्या बाजूला बांधायचे नाही. यामुळे तुमच्या घरातील सर्व नकारात्मक शक्ती बाहेरच थांबतील आणि जर तुमच्या घरात नकारात्मक शक्तीने आधीच प्रवेश केला असेल तर त्यांना बाहेर काढण्याचं काम हा उपाय करेल. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.